धाराशिव साखर कारखाना चोराखळी यांची ऊसतोड कामगारावर दंडमशाही. भर रस्त्यात गाडी अडवून सेक्युरिटी गार्ड त्यांना धक्काबुक्की करून गाडी जबरदस्तीने टाकत असताना पत्रकाराने शूटिंग काढत असताना त्यांना जॉब विचारला. तेथील सेक्युरिटी गार्डने तुमचा काय संबंध म्हणत पत्रकाराचा मोबाईल हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला. धाराशिव साखर कारखाना यांची येथे कोणाच्या सांगण्यावरून ही दंडमशाही चालू आहे?
सांग तुझं काय परिस्थिती आहे, रड नको, नीट सांग.
यांनी गाडी कशा पाय अडवली?
एक तर ऊस बी नाही तर आणि ज- गाडी बी जाऊ दे ना तर.
हम्म.
ऊस बी तोडा देत नाही ती.
ऊस बी द्यायना तर गाडी बी हालू द्यायना.
ह्यांची दंडमशाही चालू आहे का?
हा.
कोण आहे ती?
ती मोरे साहेब एक आहेत आणि दुसरे अलीकडे गाडीत बसले ते कोण आहेत की.
कुठल्या कारखान्याची गाडी आहे?
चोराखडीची.
तुमच्याकडे पैसे बी नाही काय?
कारखान्याचं नाव काय आहे?
कार धाराशिव साखर कारखाना चोराखळी.
बरं, तुझं नाव काय आहे बाळा?
सुमित अशोक जाधवर.
बर बर बर.
रडू नको, रडू नको.
काय पैसे आहेत का तुमच्याकडे त्यांचं?
नाही, काय नाही.
हम्म.
मी तुमचे पैसे का माझं तुमच्याकडे?
अय साहेब, एक काम करा तुम्ही, हे माणूस थांबतोय पिकअप जागा.
हा माझ हा तुम्ही एक ऐकून घ्या, तुम्ही ऐका, मला काय बोलला का?
अहो त्याचा विषय नाही, ऐकून घेता
हा कोणतं कारखान्याचे पैसे माझ्याकडे असतो रुपया तुमचं इथं जागा भरून घ्या.
नाही का म्हणते हा, मग मी तेच म्हणतो, हे माणूस हो लगेच.
मोठ्याने बोलू नका. गाडीचं अडवलं कोणी तर पुन्हा सांगितलं म्हणतात.
हा हा पैसे आहेत.
रुपया बी नाही म्हणतात माझ्याकडे.
बोलून घ्या तुम्ही. हा कोणत्या मुकदमा बोलून घ्या, कोणत्या मुकदमाकडे
मुकदमाला बोलवा आणि हे- हे-
हो ते बोला मुकदम कोण आहे ते तुमचा.
बोलून घ्या. हा ए बोलून घ्या चला. हो, तुमचा मा- कोण आहे तुमचे पैसे माझ्याकडे?
मुकदम जाणार ते जाणार, ह्याचं काय संबंध आहे? आमचं म्हणणं मुकदम जाणार ते जाणार, ह्याचं काय संबंध आहे?
एक कारखान्याचा नियम एक ऐकून घ्या. माझ्याकडे रुपया जर असला जागेवर एक रुपया मला सोडू नका, मला जीवच मारू नका इथं.
हो.
ह्यांच्याकडे पैसे माझं उलट माझं फिरलं तर मग का कशामुळे अडवलं तेच विचारतो ना मग मी.
मग काय समज अजून अडवायचा?
ह्यांना माणसं नाहीत म्हणजे असं असं तोडत या.
काय घाबरू नका तुम्ही.
अहो ते नाही, आता मुकदमा दहा ना वीस लाख नेला असतील, पण लेबरला का म्हणता आपण?
मग मुक हा माझे मग काय मग हा मी मुकदमाला एक आहे का
नाही बरोबर आहे ना.
हा तुम्ही मुकदमाला उचला, आणून मध्ये टाका.
हो करा.
हा ना,
हा आमच्या बा एक तुमचा एक रुपया
अहो करा मुकदमाचाच असेल ना.
हा
बरोबर आहे.
लेबरचा काय संबंध?
ए
कारखान्याचा माणूस
कारखान्याचा माणूस आला या अगोदर, त्याला बडवा. कोणतं कोणते
एक पुरवठा अधिकारी गेल्या वर्षी माझ्या अंगावर आला.
बोलतो काय घ्या, चला जाऊ द्या.
हम्म.
तुम्ही रिकाम्या ताप लावू नका. पोलीसवाले नाही कोणाला बोलवा. पोलीसवाले म्हणतात का तुम्ही माझी माणसं रस्त्याने अडवून वापस नाही म्हणून. कायदा तुमच्या पैसे का असं कायदा समजायला माहिती तो कायदा समजा काय कोणा कायदा तुम्ही ते मग तुम्ही कायद्याच्या वापस ना नादात जाऊ नका त्या.
आपण नसतो येत मी दादागिरी करून मी तर
आणि बोलायचं वाढायचं काय एक ऐकून घ्या, मी सांगतो मला.
हम्म.
मी साहेबाला बोलत नाही तुम्ही तुमच्या माझ्याकडे बाकी असतील तुमचे बाकी पैसे. थांबा थांबा.
कोण कोण आणतंय?
ते आधी गाडीत बसले ते.
कशामुळे पण कशामुळे ए, कशामुळे ए?
त्यांना म्हणजे.
पत्रकाराला परवानगी नाही का पत्रकार घ्यायला? साहेब, असं असं.
कोणाला आणता होता तुम्ही आता?